नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. यंदाची तीस एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे बुधवारची ही तारीख आपल्या सर्व हिंदू धर्मीय व्यक्तींसाठी अत्यंत खास आहे, कारण याच दिवशी आपण सर्वजण अक्षय्य तृतीया साजरी करणार आहोत. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाचा तिसरा दिवस म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी पूर्ण एक असणारा शुभ मुहूर्त होय. त्यामुळे या दिवशी केलेली चांगली कामे आपल्याला पुण्यफळाचा लाभ देत असतात व या पुण्याचा कधीच क्षय होत नाही, उलट ते पुण्य सदैव अविनाशी राहतं. म्हणून तर हा दिवस अक्षय्य तृतीया या नावाने ओळखला जातो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय्य तृतीयेच्या दिवशी असं काय काय करावं ज्याचा आपल्याला खरोखर धार्मिक फायदा होईल किंवा आध्यात्मिक पुण्य त्याचं आपल्याला प्राप्त होईल. त्यामुळे संपूर्ण माहिती जर तुम्हाला समजून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये जय माता दी अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला अक्षय्य तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी, अक्षय्य तृतीयेला सकाळी रोजच्यापेक्षा थोडंसं लवकर उठा आणि लगेचच एक मंत्र म्हणा. म्हणजे अंथरुणावर उठून बसल्यावर लगेचच आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देही च पार्वती. हा मंत्र मी तुम्हाला व्हिडिओच्या स्क्रीनवर सुद्धा देते, जेणेकरून तुम्ही सर्वजण तो लिहून घेऊ शकता आणि लिहून घेतल्यानंतर अक्षय्य तृतीयेच्या दिवशी सकाळी उठल्यावर तुम्ही तो बघून बघून म्हणूही शकता. कदाचित तुमच्यापैकी बऱ्याच जणांचा हा मंत्र पाठही असू शकतो. अक्षय्य तृतीयेचा हा दिवस अन्नधान्यात निवास करणारी देवी अन्नपूर्णा हिचा जन्मदिवस मानला जातो, जी देवी पार्वतीचंच रूप आहे. म्हणूनच आपल्याला तिच्या या प्रभावी मंत्राने अक्षय्य तृतीयेच्या दिवसाची सुरुवात करायची आहे. सर्व महिला वर्गाला एक विनंती आहे की ताईंनो, अक्षय्य तृतीयेच्या दिवशी सकाळी स्वयंपाक करण्याआधी एकदा किचन ओटा स्वच्छ कापडाने पुसून घ्या. तसं तर आपण सर्वच जणी रात्री किचन ओटा साफ केल्याशिवाय अजिबात झोपत नाही आणि आपल्याला तशी झोपही चांगली लागणार नाही, पण तरीही अक्षय्य तृतीयेचं निमित्त असल्यामुळे सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपली आंघोळ वगैरे होते आणि आपण स्वयंपाकघरामध्ये जातो तर एकदा किचन ओटा स्वच्छ कापडाने पुसून घ्या. त्यानंतर किचन ओट्याच्या कोणत्याही एका भिंतीवर ओम अन्नपूर्णाय नमः हा मंत्र हळदी कुंकवाच्या मिश्रणाने अवश्य लिहा. देवघरातील अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणून तिला किचन ओट्यावर पाच मिनिटांसाठी एका पाटावर ठेवून तिची पूजा करून घ्या. गॅसवर एका साईडने दूध गरम करायला ठेवा. गॅसवर एक स्वस्तिक काढा. हळदी कुंकू फूल अक्षता वाहून दिव्याने त्या स्वस्तिकाला ओवाळून घ्या. म्हणजेच आपण एक प्रकारे आपण ज्याच्यावर स्वयंपाक करतो त्या चुलीची किंवा गॅस शेगडीची पूजा करत आहोत असा त्याचा अर्थ होतो. पूर्वीच्या काळी चुली होत्या, आता आधुनिकता वाढत चाललेली आहे, त्यानुसार सुखसुविधाही येत चाललेल्या आहेत आणि आपण चुलीऐवजी गॅस शेगडीचा किंवा लाईटवर चालणाऱ्या शेगडीचा वापर स्वयंपाक करण्यासाठी करतो, तर त्यालाच आपण आत्ताची चूल म्हणून पूजा करून घ्यायची आहे. अन्नपूर्णा देवीच्या वाटीतले तांदूळ आपल्याला बदलून घ्यायचे आहे आणि आधीचे जे तांदूळ असतात ते पक्ष्यांना द्यायचे, कारण अक्षय्य तृतीयेच्या दिवशी पशुपक्ष्यांना म्हणजेच आपल्या बाल्कनीत येणारे पक्षी असतील किंवा जे पशु म्हणजे जसं की गाय असेल तर गाईलासुद्धा आपण हे तांदूळ भिजवून देऊ शकतो. अतिशय शुभ मानलं जातं अक्षय्य तृतीयेच्या दिवशी धान्याचं दान करणं. आपल्या घरामध्ये अन्नधान्याची नेहमीच भरभराट असू दे ही प्रार्थना करून देवीला पुन्हा देवघरामध्ये तिच्या जागेवर ठेवून यायचं आहे. दारावर आंब्याचं तोरण अवश्य लावा, सोबत झेंडूची फुलेही त्या तोरणात असतील तर चांगलंच आहे, किंवा नसलीत तर आंब्याचं तोरण तयार करताना प्रत्येक आंब्याच्या पानावर तुम्हाला हळदी कुंकवाचा एक एक टिपका द्यायचा आहे. बघा, दिसायला सुद्धा ते कॉम्बिनेशन असतं, हिरव्या रंगाची पानं आणि त्याच्यावर हळदीचा मोठा टिपका आणि परत त्या हळदीच्या टिपक्यावर तुम्ही कुंकवाचा एक टिपका लावून बघा, खूप सुबक आणि सुंदर दिसतं ते तोरण आणि आंब्याच्या तोरणामुळे आपल्या घरामध्ये मांगल्यही येतं. मंडळी, या दिवशी देवपूजेबरोबरच पितृपूजन सुद्धा आठवणीने करा. या दिवसाची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त आहे सकाळी पाच वाजून चाळीस मिनिटांपासून दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना हा प्रश्न पडू शकतो की हा दिवस तर साडेतीन मुहूर्तांपैकी पूर्ण एक असा शुभ मुहूर्त आहे, तर मग या दिवशी पूजेचा किंवा इतर गोष्टींचा शुभ मुहूर्त पाहण्याची काय गरज? तर मंडळी, तुम्हाला समजा काही खरेदी करायची असेल किंवा तुम्हाला कुठे देवदर्शनाला जायचं असेल तर त्यासाठी तुम्ही दिवसभरात कधीही जा, किंवा इतर ज्या काही गोष्टी असतात दान धर्म वगैरे, तर तो करण्यासाठी सुद्धा तुम्ही अक्षय्य तृतीयेच्या दिवसभरात कधीही गेलात तरीही चालेल. पण खास करून पूजा अर्चा ज्या आहेत त्या आपल्याला स्वतःचं जेवण होण्याच्या अगोदरच करायच्या असतात, जेणेकरून आपण देवांना तसेच पितरांना नैवेद्य दाखवू आणि त्यानंतर आपण स्वतःसुद्धा जेवण करू शकू. त्यामुळे मी तुम्हाला जो काही मुहूर्त सांगितला त्या वेळेमध्ये तुम्ही देवपूजाही करून घ्या आणि तसंही पितरांचा जो काही नैवेद्य आहे तो बारा किंवा एक वाजेच्या आतच दाखवण्याची पद्धत आहे. त्यामुळे मग या वेळेमध्ये तुमचा नैवेद्य किंवा अक्षय्य तृतीयेचा स्वयंपाक तयार असणं खूप आवश्यक आहे. अक्षय्य तृतीयेचं पितृपूजन करण्यासाठी आपल्याला मातीची एक लहान आणि एक मोठी घागर लागते. लहान तांब्यासारखी दिसणारी घागर तिला करा असं म्हटलं जातं आणि कळशीसारखी दिसणारी घागर तिला केळी असं म्हटलं जातं. या दोन्ही घागरींमध्ये पाणी भरून त्यांना अष्टगंध किंवा चंदनाचा गंध लावून आपल्याला पूजायचं असतं. घागरीवर एक आंबा किंवा खरबूज हे फळ ठेवण्याची पद्धत आहे. आपल्या घरातील निधन झालेल्या पुरुषाच्या नावाने मातीची ती तांब्या एवढी घागर म्हणजे करा पूजावा आणि निधन झालेल्या स्त्रीच्या नावाने कळशी एवढी घागर म्हणजे केळी पूजावी.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, स्त्री जर सवाष्ण गेलेली असेल तर तिच्या नावाचा नैवेद्य फक्त गाईलाच द्यावा किंवा घरामध्ये एखादी सवाष्ण महिला जेवू घालावी, पण सवाष्ण गेलेल्या बाईचा नैवेद्य कावळ्यांना किंवा कुत्र्यांना अजिबात देऊ नये. बघा मंडळी, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की घरामध्ये आपण करा आणि केळी दोन्हीही पूजायचं का? तर एक साधंसं उदाहरण मी तुम्हाला सांगते. बऱ्याच जणी विचारतात, त्यामध्ये एखादी विधवा महिला असते तर ती प्रश्न काय विचारते की माझे पती गेलेले आहेत आणि आता मी माझ्या मुलांसोबत राहते, तर मग मी करा आणि केळी दोन्हीही पूजायचं का? तर अजिबात नाही. तुमच्या घरामध्ये तुम्ही आहात, तुमचे पती गेलेले आहेत, तर मग तुम्ही तुमच्या पतीच्या नावाने करा पूजायचा आहे. आणि जेव्हा एखाद्या घरामध्ये समजा वडील, मुलगा, सून किंवा इतर सगळा परिवार आहे, पण त्या घरातली महिला नाही आहे, तर ती महिला गेलेली असल्यामुळे तिच्या नावाने केळी पूजायची. त्याचबरोबर समजा ज्या घरात महिला गेलेली आहे पण तिचे पती आहेत, तर मग त्या पतीने आपल्या आईवडिलांच्या नावाने सुद्धा मातीचा करा आणि केळी पूजायची असते. समजा त्यांचे वडील असतील आणि आई नसेल तर आईच्या नावाने केळी आणि पत्नीच्या नावाने सुद्धा केळी पूजायची. दोन्ही केळी सोबत म्हणजे शेजारी शेजारी ठेवायच्या. आणि समजा त्या पुरुषाचे वडील वारलेले आहे, आई आहे, तर मग त्यांनी त्यांच्या पत्नी पत्नी पण गेलेल्या असल्यामुळे पत्नीच्या नावाने केळी पूजायची आणि वडील गेलेले असल्यामुळे त्यांच्या नावाने करा पूजायचा, तर तो कराही वेगळा ठेवायचा आणि केळीही वेगळी ठेवायची. जेव्हा असं होतं की पती पत्नी दोघेही गेलेले आहेत, समजा एखादं कुटुंब आहे त्याच्यामध्ये मुलगा, त्याची बायको आणि इतर कुटुंब राहतंय, म्हणजे त्यांची मुलं बाळं वगैरे, तर मग समजा त्या मुलाचे आई आणि वडील दोघेही गेलेले असतील तर मग मुलाने वडिलांच्या नावाने करा आणि आईच्या नावाने केळी पूजावी. आणि केळी म्हणजे ती मातीची कळशी, आकाराने थोडीशी मोठी असते, तर ती खाली ठेवायची, तिच्यामध्ये सुद्धा पाणी भरायचं, म्हणजे त्या केळीखाली आपल्याला थोडंफार गहू वगैरे धान्यही ठेवायचं असतं. तर मग पत्रावळी किंवा ताटाचा वापर करून आपण त्याच्यामध्ये सुरुवातीला गहू ठेवून घ्यायचे, त्याच्यामध्ये आपण ती मातीची पाण्याने भरलेली कळशी ठेवायची आणि त्याच्यावर तो मातीचा पाण्याने भरलेला तांब्या ठेवायचा आणि त्याच्यावर मग आपण एखादी प्लेट ठेवून किंवा मग बसत असेल तर तसाच आंबा किंवा खरबूज ठेवू शकतो. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की याच्यावर हे ठेवल्यामुळे जरा अडचण होऊ शकते किंवा पडून जाऊ शकतं ते फळ, तर मग त्याच्यावरच तो आंबा किंवा खरबूज ठेवलं पाहिजे असंही काही नाही, तुम्ही साईडला ती फळं ठेवून मग पूजा केली तरीही चालेल. भरपूर जणांचे असेही प्रश्न येतात की पितृपूजनामध्ये आपण जी फळं ठेवतो त्यांचं नंतर काय करायचं, तर तुम्ही स्वतः म्हणजे कुटुंबाच्या समवेत ती फळं खाल्ली तरीही चालतं किंवा त्याच फळांसारखी अजून फळं घेऊन तुम्ही गोरगरिबांना त्या फळांचं दानही करू शकतात. बघा तुम्हाला कसं योग्य वाटतंय किंवा तुम्हाला काय सोयीस्कर होतंय त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. त्याचबरोबर या गोष्टीला अजून एक महत्त्वाची गोष्टसुद्धा ही लागू होते.
की जसं भाग बदलला, प्रांत बदलला किंवा एक तालुका सोडून दुसऱ्या तालुक्यात जरी आपण गेलो तरी पण लोकांच्या भाषेमध्ये आपल्याला खूप बदल आढळतो किंवा एखादा शब्द उच्चार करण्याची जी काही पद्धत असते तीही आपल्याला वेगळी भासते. त्याच पद्धतीने एकाच राज्यात राहून सुद्धा सणवार साजऱ्या करण्याच्या पद्धतींमध्ये सुद्धा बदल आपल्याला आढळून येतो. त्यामुळे तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही पूजा अर्चा करू शकता. आणि ज्यांना अगदीच काही माहिती नाही आहे तर यूट्यूब हे असं माध्यम आता बनलेलं आहे की तुम्हाला त्याच्यातून पूजा अर्चा म्हणा किंवा व्रतवैकल्य म्हणा यांची अगदी डिटेल माहिती मिळते. मग तुम्ही ते व्हिडिओ पाहून तशी पूजा अर्चा केली तरीही चालेल, काही हरकत नाही. आता व्यापारी असतील, व्यावसायिक असतील, उद्योजक असतील तर या सर्वांसाठी एक अतिशय महत्त्वाचा तोडगा मी अक्षय्य तृतीयेच्या निमित्ताने सांगत आहे. तो यासाठी की भरपूर वेळा आपली तक्रार असते की आमचा बिझनेस व्यवस्थित चालत नाही, ग्राहक येत नाही, नफा होणं तर दूरच आहे, घरातूनच अजून पैसे घालावे लागतात आणि पर्यायी आम्हाला तोट्यात हा व्यवसाय जात आहे, पण तो उभा करण्यासाठी आम्ही भरपूर पैसे खर्च केले होते, त्यामुळे डायरेक्ट सोडून देणं म्हणजे आम्हाला पश्चातापच होईल, तर काहीतरी उपाय सुचवा. तर बघा, या अडचणींवर उपाय म्हणून तुम्हाला अक्षय्य तृतीयेचं औचित्य साधून एक तांब्याचं कासव खरेदी करायचं आहे, जे इच्छापूर्तीसाठी म्हणून पूजलं जातं किंवा ओळखलं जातं. तुम्ही जिथे देवपूजेसाठी लागणारं साहित्य मिळतं, मूर्ती मिळतात, वेगवेगळी देवपूजेची भांडी असतात, तिथे जर गेलात तर तुम्हाला इच्छापूर्तीचं कासव म्हणजे तांब्याचं कासव अगदी सहजपणे मिळून जाईल. एका पिशवीमध्ये ते पॅक असतं, म्हणजे त्याच्यामध्ये अगदी पातळ पत्र्याचं ते तांब्याचं कासव असतं आणि त्याच्यासोबतच एक चिठ्ठीसुद्धा असते. तर तुम्ही काय करायचं, हे कासव अक्षय्य तृतीयेच्या दिवशी तुमच्या कामाच्या ठिकाणी म्हणजे जिथे तुम्ही काम करता त्याचा टेबल असेल किंवा एखादा डेस्क असेल किंवा तिथे तुम्हाला अयोग्य वाटत असेल तर जिथे तुम्ही तुमच्या व्यवस व्यवसायाच्या ठिकाणी देवांची स्थापना केलेली असेल तिथे एका प्लेटमध्ये हे तांब्याचं कासव पाण्यामध्ये ठेवू शकता. म्हणजे त्या प्लेटमध्ये पाणी ठेवा आणि मग त्याच्यामध्ये ते कासव स्थापन करायचं आहे. त्या कासवाची अक्षय्य तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर धूपदीप फूल वाहून पूजा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर त्या चिठ्ठीवर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला वाचताही येईल आणि लगेच कळेल की हे कासव आपल्याला इच्छापूर्तीसाठी दिलेलं आहे, तर ते आपण किती दिवस आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायचं असतं. तर मग चिठ्ठीवर तुम्ही वाचलं आणि त्यातून तुम्हाला कळून जाईल की किती दिवस आपण हे कासव ठेवायचं, तेवढे दिवस तुम्ही ठेवा. त्यानंतर तुम्ही पाण्याच्या ठिकाणी ते विसर्जित करून देऊ शकता. यामुळे काय होतं, आपली खूप चांगल्या पद्धतीने प्रगती होते. कासवाचं वैशिष्ट्य असं आहे की कासव भलेही संथ गतीने चालतं पण प्रगतीच्या बाबतीमध्ये ते अव्वल ठरतं. त्यामुळे फेंगशुई असेल, वास्तुशास्त्र असेल, ज्योतिषशास्त्र असेल, यामध्ये कासवाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. आपण सुद्धा त्याचा फायदा अक्षय्य तृतीयेच्या निमित्ताने अवश्य करून घ्या. यामुळे तुमची बिझनेसमध्ये चांगली प्रगती होईल, तुमचा धंदा, तुमचा उद्योग अगदी चांगल्या प्रकारे चालेल आणि तुम्हाला त्यातून पाहिजे तेवढा नफासुद्धा मिळेल. नक्की तुम्ही हा उपाय करून पहा. बघा, प्रत्येक व्यावसायिकाने म्हणजे ज्यांचा काही उद्योगधंदा आहे, साडीचं दुकान असेल उदाहरणार्थ, किराणा दुकान असेल किंवा तुमचं हॉटेल आहे, जे काही तुम्ही व्यवसाय करतात, तर अशा प्रत्येक छोट्या मोठ्या व्यावसायिकाने, उद्योजकाने अक्षय्य तृतीयेच्या दिवशी काय करायचं आहे, एका काचेच्या ग्लासमध्ये पाणी भरायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक अख्खं लिंबू ठेवून द्यायचा आहे. तर हे लिंबू काय काम करतं, नकारात्मकता घालवण्याचं काम करतं. लिंबू खराब झालं की ते काढून फेकून द्यायचं, कशासाठीच वापरायचं नाही. त्या ग्लासमधलं पाणीही ओतून द्यायचं. तो ग्लास स्वच्छ पाण्याने धुवून काढायचा, त्याच्यामध्ये पाणी भरायचं आणि त्या पाण्यामध्ये तुम्ही पुन्हा एक ताजं लिंबू टाकून द्यायचं आहे. हा उपाय तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी कायमस्वरूपी असू द्या, जेणेकरून कोणत्याही प्रकारची निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मक ऊर्जा तिथे येणार नाही. सगळीकडे सकारात्मकता राहील आणि तुमची खूप चांगल्या पद्धतीने प्रगती होईल. अक्षय्य तृतीयेपासून तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करू शकता. अक्षय्य तृतीयेच्या संध्याकाळी आपल्याला एक दिवा तुळशीमध्ये, एक दिवा गाईच्या गोठ्यामध्ये, जर तुम्ही शेतकरी असाल तर नक्की गाईच्या गोठ्यामध्ये सुद्धा एक दिवा लावायला विसरू नका आणि एक दिवा दक्षिणेकडे वात करून लावा, जो पितरांसाठी असणार आहे. जो दिवा पितरांसाठी आपण लावतो, दक्षिण दिशेला तोंड करून लावतो, त्या दिव्यामध्ये एकच वात घाला, म्हणजे एकेरी वात, आणि बाकी दोन दिव्यांमध्ये आपल्याला दुहेरी वात वापरायची आहे. दुहेरी वात यासाठी लावली जाते जीवाचं आणि शिवाचं प्रतीक म्हणून. पण जो दिवा पितरांसाठी असतो त्यामध्ये आपण एकच वात का लावतो, कारण तिथून जीव निघून गेलेला असतो, उरलेले असतात फक्त शिव, म्हणून त्यांच्या नावची एकच वात आपण तिथे लावतो. अक्षय्य तृतीयेला अन्नपूर्णा स्तोत्र, पितृ अष्टक, हरिपाठ, गीतेतला पंधरावा अध्याय यापैकी जे जे शक्य होईल ते अवश्य वाचा किंवा ऐकण्याचं म्हणजेच श्रवण करण्याचं काम तरी जरूर करा. अक्षय्य तृतीया म्हणजे लक्ष्मी प्राप्तीचा दिवस म्हणून सुद्धा ओळखला जातो. त्यामुळे आपल्याकडे भरपूर धन यावं, धन येण्याचे मार्ग खुले व्हावे असं तुम्हाला वाटत असेल तर या दिवशी आपली पैसे ठेवण्याची जागा स्वच्छ करून घ्या. तुमच्याकडे असेल तर त्या जागेवर थोडंसं सुगंधित अत्तर लावायला अजिबात विसरू नका. नसेल तर काही हरकत नाही, फक्त एक फूल, हळदी कुंकू, अक्षता वाहून तुम्ही नमस्कार करू शकता आणि देवीचा ओम श्रीम श्रीये नमः हा मंत्र म्हणू शकता. तुमची तिजोरी असेल किंवा पैसे ठेवण्याचं कपाट असेल तर त्याच्यावर तुम्ही हळदीने स्वस्तिकसुद्धा काढू शकता. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट ही की आपण पैसे ठेवण्यासाठी जे वॉलेट वापरतो, पर्स पाकिट वापरतो, ते समजा आता खूप खराब झालेलं असेल, कुजलेलं असेल, तरी पण आपण ते बदलत नाहीये. पण अक्षय्य तृतीयेच्या दिवशी तरी ती पर्स पाकिट अवश्य बदला, नवीन खरेदी करा आणि त्याच्यामध्ये तुमचे जे पैसे असतील ते तुम्ही ठेवू शकता. यासोबतच शक्य झालं तर माता लक्ष्मीचा एक छोटासा फोटो, नाहीतर मग आपलं देवपूजेतलं एक फूल त्या पर्स पाकिटामध्ये अवश्य असू द्या. म्हणजे तुमच्याकडे पैसे येण्याचा जो काही ओघ आहे तो अवश्य वाढत राहील. खास करून माता लक्ष्मीच्या पायावरचं जे काही फूल आहे ते तुम्ही तुमच्या पर्स पाकिटामध्ये सांभाळून ठेवू शकता. वाळू द्या, सुकू द्या, पण ते एका कोपऱ्याला अवश्य राहू द्या. अगदीच जेव्हा त्याच्या पाकळ्या होऊन जातील किंवा खूपच खराब झालेलं आहे असं तुम्हाला वाटत असेल त्यावेळेस काढून कुणीही पाय देणार नाही अशा ठिकाणी तुम्ही ते फूल टाकून देऊ शकता आणि पुन्हा माता लक्ष्मीच्या चरणावरचं फूल तुमच्या पर्स पाकिटामध्ये ठेवू शकता. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय्य तृतीयेची संपूर्ण माहिती ऐकली. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून कळवा. काही प्रश्न असतील तर तेही विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.